अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार, नवक्रांती ॲग्रो या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय की एवढी सुंदर आपली बाग बघतोय आपण डाळिंबाची, किती सुंदर प्रकारे कलर आलेला आहे आणि याच सुंदर बागेचे मालक शेतकरी आपल्यासमोर आहेत. तर यांना आपण विचारूयात की कसा त्यांना हा एवढा सुंदर असा रंग, एवढी सुंदर हिरवी फळबाग आलेली आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव रमेश युवराज प्रक्षाळे, राहणार फुलचिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा पासष्ट सोळा तेवीस.
अजून एकदा आम्हाला आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा पासष्ट सोळा तेवीस.
बरं सर, तुम्ही जी ही बाग घेतलेली आहे, किती एकराची बाग आहे?
आपली एकूण दोनशे रोपं आहेत. त्या दोनशे रोपामध्ये म्हणजे अंदाज धरला तेरा चौदा गुंठ आहे.
बरं, तर सर मग आपण कुठली औषधं आता या बागेसाठी वापरलेत की ज्यामुळे एवढी सुंदर फळबाग आपल्याला दिसते की किती सुंदर एकाच झाडेला एवढे फळं लागलेली आहेत, ही हे एवढं कसं काय, हा रिझल्ट कशामुळे आला, कोणती औषधं वापरली आपण?
हां. सुरुवातीला आपण नवक्रांतीचे विविध प्रकारचे औषधं वापरली. त्यामध्ये रूट पावडर असेल, टॉप टेन असेल, टॉप गोल्ड असेल, आर के अन्नदाता असेल, तेल्या रामबाण असे विविध प्रकारचे औषधं वापरण्यास सुरुवात केली होती. आपल्याला मार्गदर्शन भुसे सर, कवडे सर यांनी केलं होतं.
बरं सर, आपण जे टॉप गोल्ड वापरले याचा काय फायदा झाला आणि हे कशा स्वरूपात आहे, लिक्विड की पावडर स्वरूपात?
टॉप गोल्ड जे आहे हे प लिक्विड स्वरूपात आहे. टॉप गोल्ड याने पानाची कॅनोपी आणि फळे साईज, आकार आणि शायनिंग स्वरूपात राहिलेला आहे.
आणि बरोबर आहे, शायनिंग तर आपण समोर पाहतोय, यांच्या हातामधलं आपण डाळिंब बघतोय, काय शाईन मारते हे डाळिंब, हे किती सुंदर प्रकारे शाईन या टॉप गोल्डने आलेले, हे स्वतः आपल्याला उदाहरण आपल्यासमोर आहे. मला सांगा आणखी तुम्ही की यानंतर तेल्या हा रोग आला होता का तुमच्या बागेवरती आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणतं औषध वापरलं?
सुरुवातीला तेल्या एक ते दोन झाडावर झाला होता, दोन ते तीन फळं फक्त सापडलेले होते. नंतर न कवडे सर आणि भुसे सरांच्या मार्गदर्शनावर त्यांनी नवक्रांतीचा तेल्या रामबाण आणि कास्टिंग सोडा फवारण्यासाठी दिलता. ह्या दोन फवारणीनंतर तेल्या अजूनपर्यंत सापडलेला नाही, पूर्णपणे तेल्या नष्ट झालेला आहे बागेतला.
क्या बात. तेल्या फवारल्यामुळे तुम्ही बघताय की तेल्याचा नायनाट पूर्णपणे झालेला आहे. तर आम्हाला सांगा की तेल्या हा लिक्विड स्वरूपात आहे की पावडर स्वरूपात?
तेल्या रामबाण हा लिक्विड स्वरूपात एक लिटरचं पॅकेज येतं आहे. त्याचं प्रमाण एकरी एक लिटरचं प्रमाण आहे, त्याला दोनशे लिटर पाणी होतं तयार.
बरं, आणि रासायनिक खतं जी आहेत त्याच्या तुलनेने ही महाग आहेत. नवक्रांती ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहेत हे महाग आहेत की स्वस्त आहेत?
रासायनिकचं बघितलं विचार केला तर रासायनिकमुळे तेलकट प्रमाण जास्त प्रमाणात वाढते, माल नासाडी प्रमाण जास्त होते. त्यामुळे ही आ नवक्रांती हे प्रोडक्ट जे आहेत हे आपल्याला कमी स्वरूपात भेटतात आणि त्यांचा उपयोग देखील फार चांगला आहे.
बरं, आणि तेल्या वापरून तुमच्या अ, फळबागेवरचा तेल्या हा रोग गेलेला आहे आणि सुंदर प्रकारे ही फळबाग शायनिंग मारत असलेली, चमक असलेली हे फळबाग आपल्याला दिसून येते. तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की कुठली औषधं आता त्यांनी वापरली पाहिजेत, रासायनिक वापरली पाहिजेत की सेंद्रिय औषधं नवक्रांती ॲग्रोची वापरली पाहिजेत?
नक्कीच, कारण आता जमा नवनवीन शोधाचं चालू आहे. काय जण म्हणतात की कृत्रिम पद्धतीने केलेली शेती एक नंबर येते, पण असं काय नाही. जी शेती रासायनिक प- पद्धतीने केली जाते याच्यापेक्षाही आपल्याला नवक्रांतीचे प्रोडक्ट आहेत तेल्या रामबाण, कास्टिंग सोडा, आर के अन्नदाता या माध्यमातून देखील आपल्याला खूप चांगला रिझल्ट भेटेल.
ओके, तर त्यांनी सांगितलेलं आहे की नवक्रांती ॲग्रोची सेंद्रिय जी औषधं आहेत ती औषधं वापरून त्यांनी सुंदर बागेला चकाकी आणलेली आहे. आणि आता हा तोडा कधी होणार आहे तुमचा साधारण?
हा तोडा एक चार ते पाच दिवसानंतर करणार आहे.
आणि तुम्ही आनंदी आहात का ही औषधं वापरून?
हा
तुम्हाला खरंच मनापासून याचा रिझल्ट आलाय की आमची मुलाखत द्यायची म्हणून तुम्ही अनुभव सांगताय की खरंच मनापासून तुम्हाला रिझल्ट आलाय म्हणून तुम्हाला आनंद वाटतोय?
नाही नाही आनंदित आहे, कारण पहिल्यापासून वाटत होतं की बाग सक्सेस होईल न होईल. दोन ते तीन महिने स्वतःहून केलं पण काय सक्सेस झालं नाही. ज्यावेळेस हे सेंद्रिय खताचा उपयोग चालू केला त्यावेळेस ही परिपूर्ण बाग सक्सेस झालेला आहे, त्यामुळं खूप आनंदित आहे आणि उत्पन्न पण तसंच भरपूर भेटणार आहे मला.
आणि किती तोडे झाले बरं आजपर्यंत याचे?
आतापर्यंत दोन तोडे केलेले आहेत, पण ह्या दोन तोड्यामध्ये थोडाफारच माल काढून ठेवलेला होता. प्रत्येक झाडावर नऊ दहा नऊ दहा किलोने झाड तुटत. पहिल्या वर्षाचं पीक आहे आपलं.
बघा, पहिल्या वर्षाचं पीक आहे, सेंद्रिय औषधांचा वापर आहे आणि चेहऱ्यावरती सुद्धा जशी फळावर चम फळांवरती चमक आहे तशी चेहऱ्यावर सुद्धा सुंदर प्रकारे त्यांच्या चमक आलेली आहे आणि आपण ही औषधं वापरलीच पाहिजेत. तर अ, परत एकदा आमच्या शेतकऱ्यांना तुमच्याकडून सांगा की कुठली कुठली औषधं त्यांनी घेतली पाहिजेत.
शेतकऱ्यांना माझे म्हणणं एकच आहे की आर के अन्नदाता असेल, टॉप गोल्ड असेल किंवा तेल्या रामबाण, जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची ओरड येते की तेल्या प्रमाण हे वातावरण खराब झाल्यामुळं तेल्या प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी तेल्या रामबाण जास्त प्रमाणात वापरावं, शंभर टक्के त्यांना रिझल्ट मिळून जाईल.
ओके, खूप छान आणि खूप खूप सारं तुम्हाला धन्यवाद, कारण की सेंद्रिय शेतीमुळं आणि या नवक्रांती ॲग्रोच्या प्रोडक्टमुळं रासायनिक खतं न वापरता सेंद्रिय पद्धतीनं औषध फवारणी करून हे सेंद्रिय फळ आरोग्यदायी, उत्तम आरोग्य देणारी सेंद्रिय औषधं आम्हाला अ, फळ खाताना हे आरोग्यमय जीवन दिलेलं आहे. तर त्याबद्दल शेतकरी राजाचंही धन्यवाद आणि नवक्रांती ॲग्रोचे प्रोडक्ट ज्यांनी बनवले त्यांचंसुद्धा खरंच मनापासून धन्यवाद की आम्हाला सुंदर जीवन देण्याचं काम या औषधाच्या माध्यमातून खरंच मिळतंय. रासायनिक खतापेक्षा कधी पण एक स्वस्त आणि सुंदर औषधाचा प्रोडक्टचा प्रकार म्हणजे नवक्रांती ॲग्रोची जी औषधं आहेत आणि त्याचा रिझल्ट आपण बघतोय, अ, फळाची शायनिंग आणि चकाकी बघतोय आणि खरंच हा अ, शेतकरी राजाच्या अ, चेहऱ्यावरचा आनंद पण आपण बघतोय की नवक्रांती ॲग्रोची औषधं वापरल्यामुळे तेल्या हा रोग नाही नाहीसा झाला आणि सुंदर प्रकारे बाग फुललेली आहे. तर खरंच परत एकदा अ, धन्यवाद तुमचं, तुम्ही औषधं यूज केली आणि आमच्या कस्टमरला किंवा आमच्या फळं खाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आरोग्य देताय. खूप सारे आशीर्वाद प्रत्येक घराघरातून आपल्याला मिळतील. तर परत एकदा तुमचं आम्हाला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रमेश युवराज प्रक्षाळे, राहणार फुलचिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा पासष्ट सोळा तेवीस.
धन्यवाद.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.